नमस्कार मित्रांनो, नवीन एका अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण आज पुढील काही पुढील दहाचा अंदाज आहे तो जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आज महा महाराष्ट्र शासनाचं जे वेदर अपडेट आहे ते इथे आलेलं आहे आणि पाच जिल्ह्यांमध्ये इथे गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. कोणते पाच जिल्हे आहेत? राज्यामधील काही भागात पुढील पाच दिवस जो आहे तो पावसाचा अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये उन्हाची चटक राहण्याची इथे शक्यता. राज्यामधील विदर्भ असेल, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचा अंदाज जो आहे तो इथे हवामान खात्याने इथे वर्तवण्यात. त्याचबरोबर मित्रांनो, हवामान विभागाने आज विदर्भामधील अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी गारपीट आणि पावसाचा ऑरेंज अलर्ट इथे देण्यात आलेला आहे. या पाच जिल्ह्यांमध्ये इथे ऑरेंज अलर्ट जो आहे तो इथे जारी करण्यात आलेला आहे मित्रांनो. हा आणि तसेच बुलढाणा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामधील काही भागात, तसेच मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि मध्य महाराष्ट्र, सांगली आणि सातारा या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाजसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. तर पाच जिल्ह्यांना इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर काही जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये इथे सो थोड्या आणि मध्यम स्वरूपाचा जो पाऊस आहे तो इथे पाहायला काही ठिकाणी जे आहे तिथे पावसाचा जो आहे तो विदर्भामधील बुलढाणा असेल, नागपुरा, वर्धा, वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी गारपीट गारपीट होईल आणि पावसाचं ऑरेंज अलर्टसुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही भागामध्ये, तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजी, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि मध्य महाराष्ट्र, पुणे, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाचा जो अंदाज आहे तो इथे वर्तवण्यात आलेला. आणि मित्रांनो, गुरुवारी संपूर्ण विदर्भ असेल, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्र यामध्ये काही हलक्या स्वरूपाच्या सरी पडतील असा अंदाज इथे हवामान विभागाने दिलेला आहे. आणि शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी हलका पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हाच होता आजचा पावसाचा अंदाज. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.